तुम्हाला कोणी सांगितलं का आम्ही लढवणार नाही? आपण लढायचं आहे.
पालघर लोकसभा निवडणूक बहुजन विकास आघाडी लढणार असल्याचे बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर घोषित केले. विरार येथील विवा महाविद्यालयात पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना बहुजन विकास आघाडी पालघर लोकसभा निवडणुकीच्या मैदानात असून लवकरच येत्या 8 दिवसात उमेदवार व निवडणूक चिन्ह घोषित करण्यात येईल असे सांगण्यात आले. पालघर लोकसभा मतदारसंघात आता महाविकास आघाडी, महायुती व बहुजन विकास आघाडी अशी तीन रंगी महत्त्वपूर्ण लढत होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. पत्रकार परिषदेत आमदार हितेंद्र ठाकूर काय म्हणाले पाहूया.
सर्व पक्षाशी माझे मैत्रीचे संबंध आहेत, सर्व पक्षाच्या नेत्यांशी. महाराष्ट्रात जेवढे पक्ष आहेत तेवढ्या सर्व पक्षातल्या नेत्यांशी माझे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. सगळेजण मला आपला मानतात, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. बहुजन विकास आघाडीला या सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकमताने पाठिंबा द्यावा, म्हणजे विषय संपेल. आम्ही ही अगदी नैसर्गिक हक्काने ही जागा आमची आहे. 3 आमदार वसईसारख्या वसई विरार महानगरपालिकेत 115 पैकी 109 नगरसेवक, जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं सभापतीपद, तालुकाचं सभापतीपद, अनेक ग्रामपंचायतीमध्ये सगळ्यात जास्त सरपंच पालघर जिल्ह्यामध्ये आमचे आहेत. सरपंच, उपसरपंच, सदस्य हे आमचे आहेत. त्याच्यामुळे नॅचरली या जागेवर आमचा अधिकार आहे आणि आम्ही ही जागा लढणार आहोत
आपला उमेदवार आपण कधी घोषित करणार?
लवकरच. कारण माझी अडचण अशी आहे का आपला एकमेव पक्ष असा आहे का जिकडे 8-10 इच्छुक झालेले आहेत, 8-10 इच्छुक झालेले आहेत. मला लढवणं हे फायनल आहे, तुमच्या माहितीकरता सांगतो. उमेदवार आम्ही सगळे माझे सहकारी आहेत, वरिष्ठ सहकारी, त्या सगळ्यांना घेऊन कोणता उमेदवार आणि परत समजुती काढणं म्हणजे एकमत कसं करता येईल, हे एकमतच बाकी आहे. बाकी उमेदवार आपण लढणार.
याबाबत चिन्हासंदर्भात काय वाद आहेत का?
चिन्हासंदर्भामध्ये चिन्ह 8 दिवसामध्ये आम्ही लोकांपर्यंत पोहोचू. सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे. सोशल मीडिया एक वर्ष तुम्हाला माहित आहे, दुर्दैवाने चिन्हाबाबत चिटिंग करून आम्हाला फसवलं गेलं. ठीक आहे, ज्याची त्याची करणी. आता सोशल मीडिया एवढा स्ट्रॉंग आहे का या सोशल मीडियामध्ये अगदी आज चिन्ह मिळालं, उद्याला लोकांपर्यंत पोहोचणं, कारण का त्याचा अनुभव तुम्ही महाराष्ट्रातल्या दोन पक्षाच्या निशाणीच्या बाबतीत घेतलेला आहे आणि त्यांच्यातल्या दुसऱ्या गटाला किंवा पहिल्या गटाला जे म्हणा ते त्यांना मिळालेली निशाणी मला वाटते सर्वदूर पोहोचली. त्याच्यामुळे आजच्या युगामध्ये चिन्ह पोचवणं फार कठीण नाही.
मग या निवडणुकीमध्ये आपल्या प्रचाराचे काय मुद्दे असतील?
विकास कामं आम्ही जी केलेली आहेत ती विकास कामं किंवा अगोदर जी केलेली आहेत ती विकास कामं. आजपर्यंत तुम्ही आमचा प्रचार बघितला तर आम्ही आमच्या कामावर भर देतो किंवा आम्ही काय करणार आहे, फ्युचर प्लॅनिंग काय त्याच्यावर करतो. समोरचा कोण कसा आहे, इकडे सुरुवात करताना आपल्या एका पत्रकार मित्रांनी सुरुवातच सांगितली का अगोदर या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग त्या पक्षाचा होता, मग अ गटाचा होता, मग ब गटाचा होता आणि आता आपण क गटात जायच्या तयारीत आहेत वगैरे वगैरे जे काय तुम्ही बोलले. तर या प्रकारच्या लोकांवर टीका करण्याची आम्हाला काहीही गरज नाही. लोक अंगठाछाप असतील पण त्यांना व्यवहारी ज्ञान असते. त्याच्यामुळे व्यवहारी ज्ञान असलेले लोक लोकांना ओळखतात.
मला महायुती किंवा महाविकास आघाडी,
जिंकल्यानंतर इंडियाला सपोर्ट करणार का? इंडियाला जिंकल्यानंतर
माझा प्रत्येक वेळी भर माझ्या विभागाला प्राधान्य कोण देतोय, माझा सपोर्ट माझ्या विभागाच्या विकासाकरता, आपल्या लोकांच्या विकासाकरता आणि समाजातल्या सर्व थरातल्या लोकांना जो पक्ष बरोबर घेऊन जाईल, जो सरकार बरोबर घेऊन जाईल त्याला असणार.
महायुती की महाविकास आघाडीनी पाठिंबा मागितला होता का?
माझे सगळ्यांशी चर्चा झालेली आहे. सगळा मी एका पक्षात दोन पक्ष नाही, मी इकडे आता तुमच्यासमोर बोलला ना, सगळ्या पक्षांशी माझ्या मैत्रीचे संबंध आहेत. करावा सपोर्ट मला. आमची बहुजन विकास आघाडी
आपला उमेदवार कधीपर्यंत डिक्लेअर करणार आहे?
येत्या 4-6 दिवसात.
खासदार आता.
आणि तुमच्या माहिती करता सांगतो, फक्त उमेदवाराची औपचारिकता बाकी आहे. बाकी आमचं तुम्हाला माहिती आहे, वेगवेगळ्या ठिकाणी सभा, मीटिंग, चर्चा, कार्यकर्त्यांची बोलणं हे सगळ्यांना माहिती आहे तुम्हाला. जव्हार मोखाड्यापासून पालघरमध्ये देखील मी गेलेलो. जव्हार मोखाड्याला आमचे काशीनाथ पाटील व अन्य त्या मंडळींनी 2-3 सभा घेतल्या. वसईतल्या Virar east west, Sopara east west, Vasai east west गाव अशा प्रकारच्या मिटिंग झाल्या. त्यामुळे मिटिंग चालू आहेत, आमचा प्रचार चालू आहे.